सांगलीत क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या एकशे चोवीसाव्या जयंतीनिमित्त अभिवादन. सांगलीतील विश्रामबाग चौक येथे क्रांतिसिंह नाना पाटील यांची एकशे चोवीसावी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास advocate Ajit Suryavanshi, Sangli chambers of कॉमर्सचे माजी अध्यक्ष मनोहर सारडा, प्रसिद्ध उद्योजक सतीश मालू व रमाकांत घोडके यांच्यासह विविध संघटनांच्या प्रतिनिधी यांच्या वतीने पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी ॲडव्होकेट अजितराव सूर्यवंशी, ॲडव्होकेट तेजस्विनी सूर्यवंशी, रावसाहेब पाटील, माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी, ॲडव्होकेट उल्हास चिपरे, पद्माकर जगदाळे, डॉक्टर संजय पाटील, प्रसाद लाड, विजय संकपाळ, शाहीर अंबी, रमाकांत घोडके, विजय पाटील, किरण पाटील, लक्ष्मण नवलाई, गीतांजली ढोपे पाटील, कल्पना कोळेकर, उत्तम कांबळे, प्राध्यापक विजय कोगनोळी, हुसेन मगदूम, अश्विनी गडदे, अनिल माने, अशोक पवार, रावसाहेब चिमाना, रेश्मा मुल्ला, आप्पासाहेब पाटणे आदी उपस्थित होते. यावेळी कर्मवीर भाऊराव पाटील पब्लिक स्कूलच्या विद्यार्थ्यांनी लेझिम प्रात्यक्षिकांनी उपस्थितांची मने जिंकली. विद्यार्थी अयान लांडगे व शिवराज भोसले यांनी मनोगते व्यक्त केली. शाहीर आंबी यांनी क्रांतिसिंह नाना पाटील यांच्यावरील पोवाड्याचे सादरीकरण केले.
यांची आज एकशे चोवीसावी जयंती आहे. या कार्यक्रमासाठी अ, समाजातल्या सर्व स्तरातून अ, व्यक्ती उपस्थित होत्या. सर्व पक्षीय आणि मजूर, कामगार, जाती धर्माचे सर्वच इथं उपस्थित होते.
सर्व जाती धर्माचे
आणि क्रांतिसिंहांचं एकच म्हणणं होतं, ज्याच्याकडे भरपूर आहे, जास्त आहे आणि ज्याच्याकडे काहीच नाही याचा समतोल राखावा आणि त्या दोघांनाही चांगली झोप लागावी. त्यांनी क्रांतीमध्ये जे जे का कामं केली आहेत ती सर्वांच्या समोर आहेत, त्याची पुस्तकं लिहिली आहेत. त्यांचे विचार योग्य पद्धतीने पुढं घेऊन जायला पाहिजेत. जसे कामगार उपयोगी आहेत तसे समाजातल्या इतर घटकांनीही समाज बन बनत असतो. सर्व जाती धर्मांना मिळून हा समाज बनतोय. याची हे जर क्रांतिसिंहांचे विचार पुढे न्यायचे असतील तर सर्व जाती धर्म आणि सर्व पक्षीय लोकांना पुढे घेऊन जाऊन चांगले कार्यकर्ते सर्व पक्षात तयार केले तरच इथून पुढं भारताचं भवितव्य चांगलं होणार आहे. चांगले कार्यकर्ते घडवण्यासाठी जे करायला पाहिजे ते सर्व पक्षीय कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी करावं, हे या प्रसंगी मी सांगतो.
त्यांना या प्रसंगी श्रद्धांजली.